तालुक्याच्या वतीने आज इथे मोर्चाचं आणि धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाविकास आघाडी सरकारच्या राज्यामध्ये मंत्री म्हणून कार्यरत असलेल्या यशोमती ठाकूर यांनी एका पोलीस शिपायाला मारहाण केल्याबद्दल त्यांना 3 महिने व 15,000 रुपयाचा दंड न्यायालयाने ठोठावलेला आहे. तरी एवढं सारं होऊनसुद्धा त्यांनी राजीनामा दिलेला नाही आणि ह्या महाविकास आघाडी सरकारने राजीनामासुद्धा मागितलेला नाही, याचा आम्ही जाहीर निषेध करतो व त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा, अन्यथा राजीनाम्यासाठी आम्ही पुन्हा मोठं आंदोलन छेडू.
महाराष्ट्र सरकारच्या मंत्री, महिला बालकल्याण मंत्री श्रीमती यशोमती ठाकूर यांनी महाराष्ट्र शासनातील एक पोलीस कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावत असताना त्यांनी केलेल्या मारहाणीच्या प्रकरणामध्ये न्यायालयाने त्यांना 3 महिन्याची सजा आणि 15,000 रुपयाचा दंड दिलेला आहे, सुनावली आहे. तरी भारतीय जनता पार्टी तालुका कोरपण्याच्या वतीने आमची सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून मागणी आहे की त्यांनी या मंत्री महोदयाचा राजीनामा घ्यावा, त्यांच्याकडून मागून घ्यावा आणि नाहीतर त्या मंत्री महोदयांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, अशी या निवेदनाच्या माध्यमातून आमची मागणी आहे.